आहे की पोर्टमध्ये प्रदूषण करणाऱ्या काय गोष्टी आहेत? जे जहाजं येतात ते एक दिवसभर थांबतात, त्यांचं इंजिन चालू असतं, ते एक पोल्युशन होतं. त्यानंतर जेव्हा जहाजं येतात तेव्हा त्यांना घ्यायला ज्या टग्स वापरतो ते एक पोल्युशन करतं. आणि तिसरं, ज्या कंटेनर ज्याला आपण म्हणतो की किनाऱ्या म्हणजे जिथे बर्थ आहे तिथून यार्डपर्यंत घेऊन येतात त्या ट्रक, या तीन मोन पोल्युशन करणाऱ्या आहेत. मोठ्या प्रमाणात नाही करत पण थोड्या प्रमाणात करत. तो आमचा विचार असा आहे की जेव्हा जहाज येतील ते त्यांचे इंजिन बंद करतील आणि आमची इलेक्ट्रिसिटी घेतील, म्हणून ते पूर्णतः ग्रीन राहील. जे टग्स आम्ही वापरणार आहेत त्या हायड्रोजनवर तरी चालतील किंवा इलेक्ट्रिकलवर चालतील, त्याही ग्रीन राहणार आहे. आणि ज्या ट्रक्स किनाऱ्यापासून यार्डपर्यंत येतील त्यासुद्धा ई ट्रक्स राहणार आहे. आणि त्याची सुरुवात आम्ही JNPAमध्ये आत्ताच या वर्षापासून केली आहे. आमच्या 10-12 ट्रक्स आता इलेक्ट्रिकल ट्रक आहेत. त्याच्यामुळे आमचं बंदर हे सुरुवातीपासूनच हरित ग्रीन, ज्याला आपण शाश्वत बंदर आहे, ते राहणार आहे. फक्त हिंटरलँडमध्ये जो माल जाईल त्याच्यातही 40% हा माल रेल्वेने जाईल, त्याच्यामुळे तोही इलेक्ट्रिकल राहणार आहे. फक्त इतर मार्ग जो ट्रकने जाईल तेवढ्याच ट्रक फक्त पोल्युशन तिथे करतील, पण त्याही एखाद्या वेळेस पुढच्या 5 वर्षामध्ये इलेक्ट्रिकल आणि हायड्रोजन किंवा इतर फ्युएलवर होतील, तर संपूर्णपणे शून्य प्रदूषण करणारा हा असा प्रकल्प.